आपण आज अ, पुणे जिल्ह्यातील सर्व सरपंचांची आढावा बैठक आयोजित केली आहे. या आढावा बैठकीबद्दल थोडंसं मी एक त्याचा पार्श्वभाग सांगतो की आपली पहिलीच एक बैठक घ्यायची होती जी सीओनच्या अंडर घ्यायची होती, पण त्यासाठी आपले जायभाई सर जे संपादक आहेत अ, grampanchayat आणि sarpanch, तो आत्ता जो ग्रुप आपण अ, पाहतो तसा पुणे जिल्ह्याचा एक ग्रुप आपला आहे वैयक्तिक, पण त्यांनी त्यांचे एक थोडासा जास्त कोल्ड कॉलिंग करून त्यांचे जे संपर्कात sarpanch होते त्यांनी तो ॲड केलेला आहे. तर त्या माध्यमातून आपली चर्चा होते. म्हणजे sarpanch कोणत्याही माध्यमातून एकत्र यावा, त्यामुळे तो आपण त्या ग्रुपवर चर्चा केली आणि त्यांनी तो सिओनपर्यंत पत्रव्यवहार केला, पण त्याला त्यांना यश आलं नाही. सिओननी स्पष्ट नकार दिला की तुम्ही सगळे एकत्र येण्यापेक्षा तुमची एक कोर कमिटी जी असेल त्या सगळ्या मागण्या घेऊन आमच्यापर्यंत या, आम्ही त्याला नक्कीच पुढाकार घेऊन प्रयत्न करू, तुम्हाला साथ देऊ. तसेच मी वैयक्तिक कलेक्टरांना पण भेटलो. कलेक्टरांनी मला हे सांगितलं की तुम्ही सगळे येण्यापेक्षा ठराविक जण आमच्याकडे या आणि तुमची ज्या काय मागण्या आहेत त्याला आम्ही नक्कीच तुम्हाला साथ देऊ. तर आज ज्या बैठकीमध्ये म्हणजे सगळ्यांचे एक कॉमन प्रश्न आहेत, म्हणजे सगळ्यांनी प्रत्येकाच्या वैयक्तिक अडचणी पण सांगितल्या, तालुक्याच्या सांगितल्या, काही सार्वजनिक पण सांगितल्या, पण सगळ्या सरपंचांच्या ज्या काही कॉमन आपल्या ज्या अडचणी आहेत ह्या कोणत्या, तर जे काही मुद्दे काढले होते हे सगळ्यांनाच माहिती आहे की कोणते अडचणी आहेत. तर पहिला जो महत्त्वाचा विषय आहे त्यामध्ये पंधरा लाखापर्यंतची जी काय विकास कामं आहेत ही ग्रामपंचायतींना सरपंचांना मिळावी याबद्दल जर मला वाटते आता मला तारीख सांगता येणार नाही, पण जे ठेकेदार संघटना आहे त्यांच्या वतीने हायकोर्टामध्ये अपील दाखल केलं होतं की ग्रामपंचायतीकडे कुठली यंत्रसामग्री नाही आहे, त्यांच्याकडे मनुष्यबळ नाही आहे आणि असं नसतानाही तुम्ही पंधरा लाखाची कामं त्यांना करायला देता. तर याबद्दल हायकोर्टाने थोडंसं मिसगाईड असं दिलं होतं, म्हणजे हायकोर्टाने व्यवस्थित निर्णय दिला होता की मेरिट बेसवरती तुम्ही डिसिजन घ्या. मी तो निकाल वाचला, मेरिट बेसवर डिसिजन घ्या की, आणि ग्रामविकास विभागाने त्याचा गैरफायदा घेऊन ठेकेदारांच्या वतीने तो जी आर काढला की पंधरा लाखापर्यंतची कामं आता ठेकेदारांनाच म्हणजे ऑनलाईनच जातील, त्या ग्रामपंचायतींचे पूर्ण अधिकार काढून घेण्यात आले. मग याबद्दलचे ज्यावेळेस तो निकाल जाहीर झाला त्यावेळेस पुणे जिल्ह्याच्या ग्रुपवरती किंवा भरपूर सरपंचांसोबत मी कॉन्टॅक्ट केलं की बाबा आपण एकत्र येऊन याबद्दल आवाज उठवला पाहिजे, कारण तीन लाखामध्ये काहीच होत नाही. म्हणजे विचार जर केला तर रस्ता तीन लाखाचा जर एखाद्या सरपंचाला मिळाला तर त्यांनी नक्की करायचा कोणत्या साईडला, म्हणजे त्यांनी त्याच्या साईडला केला किंवा दुसऱ्याच्या, तर तो किती होईल, पन्नास ते सत्तर मीटर खूप झालं, पन्नास मीटर आता कमी झाला, डी एस आता डी एस आर वाढलेत, तर इतकं बिकट अवस्था.
चाळीस मीटर.
मग त्याबद्दल आपले संघटनेचे सुद्धा जे ॲडव्होकेट आहेत आज इथं उपस्थित आहेत, मी खास त्यांना बोलवलं आहे, ॲडव्होकेट ऋषाली सूर्यवंशी मॅडम, तसेच ॲडव्होकेट डोंगरे सर आता होते ते मला वाटते, हां गरुड सर, जगदाळे सर असे बरेच सगळे संघटनेचे आपले वकील आहेत, त्यांच्यामार्फत सुप्रीम कोर्टापर्यंत आम्ही गेलो. त्यासाठी लागणारा खर्चही मी वैयक्तिक केला. काही सरपंचांनी ज्यांना दोन हजार होतील, काही हजार रुपये होतील असे मदत करून आम्ही ते पुढं सुप्रीम कोर्टात दाखल केलं. स्वतः म्हणजे त्यावेळेस सुप्रीम कोर्टातून आम्हाला त्यावेळेस तिथे जे सुप्रीम कोर्टाचे अध्यक्ष होते युनियनचे पारीख साहेब, संजय पारीख, तुम्ही ऑनलाईन सर्च केलं तरी येतील ते, त्यांनी आम्हाला मग हायकोर्टामध्ये तिकडून पिटिशन हे करून हायकोर्टात शिफ्ट केलं. हायकोर्टात ज्यावेळेस आपला बाजू मांडण्यात आली त्यानंतर परत ग्रामविकास विभागांनी ते आपल्या बाजूने निकाल काढला. पण त्यामध्ये ठराविक त्या जी आर जर स्पष्ट कोणी वाचला तर त्यामध्ये उदाहरणार्थ आणि अशी कामं दिलेली आहेत sarpanch की तुम्ही शाळेची कामं करू शकता, आणखी म्हणजे तुमच्या वित्त आयोगाची कामं करू शकता, स्वनिधीशी, फक्त असं उदाहरणार्थ दिलेलं आहे त्यामध्ये. पण तोच हे घेऊन मुद्दा घेऊन त्याच्यामध्ये जनसुविधा किंवा इतर कोणताही हेडचा उल्लेख नाही असं आपल्याला सांगून ते आपली कामं काढण्यात आली. आणि हे फक्त पुणे जिल्ह्यापुरतंच मर्यादित आहे, कारण बाकीच्या सुद्धा मा sarpanch महाराष्ट्रातले जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत त्यांच्या जिल्हा परिषदेमध्ये पंधरा लाखाची कामं आजही grampanchayat करते. आता हे जे ऑनलाईन ठेकेदारापर्यंत गेलं आहे, इतके ठेकेदार बिलोमध्ये जाऊन काम करतायत की ते कामाची क्वालिटी काय होती आता हे मी सांगायचं वेगळी गरज नाही, सगळे सरपंचांना माहिती आहे. याबद्दल आम्ही भरपूर वेळा प्रयत्न केला आहे, पण अजितदादा म्हणजे जे आपले पालकमंत्री आहेत थोडासा त्यांचा विरोध आहे आणि बारामतीच्या sarpanch योगायोगाने इथं उपस्थित आहेत. तर विनंती आहे की तुमच्या माध्यमातून कोणाच्याही असू द्या, पण तुमच्या माध्यमातून थोडासा पुढाकार घेऊन आम्ही सगळे पुणे जिल्हा तुमच्यासोबत आहे. आता ठा कमी sarpanch आहेत पण भरपूर अजून sarpanch आपल्यासोबत आहेत, या सगळ्यांना घेऊन अजितदादांची एक वैयक्तिक बैठक लावता आली तर याबद्दल नक्कीच आपण निर्णय घेऊ आणि त्यात चांगला फायदा होईल. दुसरी गोष्ट प्रश्न आहे जलजीवन मिशन. जलजीवनमध्ये सगळ्यांनी आता प्रॉब्लेम सांगितले, पण ज्यावेळेस जलजीवन मिशन ही योजना चालू झाली त्यावेळेस किती सरपंचांनी ती योजना जाणून घेण्याचा प्रयत्न केला? बऱ्याच जणांना सरपंचांना ती योजनाच कळाली नाही. आपण ज्यावेळेस आपल्या गावामध्ये काम करतो, आपलं तर तिथं म्हणजे चला म्हणजे काही तर जन्मापासून त्या गावामध्ये जे पुरुष मंडळी आहेत, काही जे लग्न होऊन आलेले आहेत त्या sarpanch असतात त्या, पण त्यांचे सुद्धा बराचसा कालावधी त्या गावामध्ये गेलेला आहे. मग आपल्या गावामध्ये पाण्याचे सोर्स कुठं आहेत की जिथे जिवंत पाणी आपल्याला आहे तिथं विहीर खणली तर ते पाणी लागेल. दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी टाकी बांधली तर सगळ्यांना ग्रॅव्हिटीने पाणी व्यवस्थित जाईल, किंवा अशा असा विचार कधी डी म्हणजे ते स्वतः डिझाईन कधी बनवलं आहे का आपण, हा पण एक प्रश्न आहे. डी पी आर हे अधिकाऱ्यांनी टेबलवर बसून बनवले, त्यामुळे आज बऱ्याचशा योजना ह्या फेल झालेल्या आहेत. फेल का तर तुमच्या गावामध्ये काय पाहिजे हे त्या संबंधित अधिकाऱ्यांनी ठरवलंय, तुम्ही हे, हे सरपंचांनी करायला पाहिजे. तिथं कुठंतरी आपला sarpanch कमी पडतोय.
हे लक्षात घ्या. आपल्या गावामध्ये हे पाण्याचे सोर्स कुठे आहेत की जिथून आपण व्यवस्थित बारा महिने पाणी गावाला देऊ शकतो. पहिला डी पी आर ज्यावेळेस बनत होते, सुरुवातीला ज्यावेळेस जलजीवन मिशन योजना आली त्यावेळेसचे नियम वेगळे होते, आताचे नियम वेगळे. तेव्हा तुमच्या गावाच्या लोकसंख्येवरती तुम्हाला निधी मिळत होता, प्रत्येक गावाला निधी मिळत होता. पण आता नंतर गव्हर्नमेंटने तो नियम काढून टाकला. ज्यावेळेस लोकसंख्येवरती निधी मिळत होता पर कॅपिटल, त्यावेळी एक लिमिटेशन होतं, तुम्ही एवढ्याच रकमेमध्ये तुमचं गाव डेव्हलप करायचं. त्यामुळे बऱ्याचशा योजना अपुऱ्या पडलेल्या आहेत, अपूर्ण राहिलेल्या आहेत. पण त्याला सुद्धा आता नवीन शासनाने रिवाईज एस्टिमेट करायला लावले आहेत. रिवाईज तुम्हाला परत सुप्रमा मिळणार आहेत शासनाकडनं. ह्यासाठी प्रयत्न किती केले की बाबा माझी एखादी वाडी वस्ती राहिली आहे, मग तिला आपण कसं पुढं नेलं पाहिजे, तिची अडचण कशी दूर केली पाहिजे, हे सगळं तुम्ही एकदा कागदावर उतरवा. आणि sarpanch फक्त तुम्ही माणसांचेच नाही, तुमच्या गावात जनावर आहेत, गाई म्हशी जे काही तुमच्या गावात जनावर आहे, हे सुद्धा त्यांना पाणी लागतं, ह्याचाही विचार झाला पाहिजे. बारीक सारीक गोष्टीचा sarpanch म्हणून आपल्याला अभ्यास आपल्या गावाचा पाहिजे. आपल्या गावाचा पूर्ण आराखडा आपल्याकडे पहिला तयार पाहिजे. तुमच्याकडे आता काय आहे, तुम्ही स्वतः तुमच्याकडे काय आहे हे सगळं तुम्हाला माहीत पडत नाही तोपर्यंत तुम्हाला पुढं काय करायचं हे समजणार नाही. मी sarpanch म्हणजे माझ्या गावची जर पासाल ना तर तुमचं वार्डसुद्धा माझ्या गावाच्या मोठा आहे. माझ्या गावाची लोकसंख्या साडेतीनशे, तुम्ही आजही ह्या दोन हजार अकराची लोकसंख्या टाका, गेवंडे गाव साडेतीनशे, वार्डसुद्धा तुमचे खूप मोठे आहेत. ऐंशी हजार रुपये वार्षिक डिमांड आहे माझी, ऐंशी हजार रुपये वार्षिक डिमांड. माझ्याकडे फक्त ऐंशी हजार घरपट्टी होती, त्यात मला माझं गाव चालवायचं असतं. पण तेवढ्या पैशात मी असं म्हणजे विचारही नाही केला की बाबा आपण एवढ्या पैशात कसं करायचं, पण त्यात कसं चांगलं काम करता येईल, छान काम करता येईल याचा विचार करून टॉप लेवलला आता तालुक्यामध्ये पहिल्या नंबरला गाव आहे, करता येतं ना. आजही माझ्या गावाला रस्ता नाही आहे, बोटीने जावं लागतं, पूर्ण बेटासारखं गाव आहे, प धरणामध्ये बोटीने जायचं. पण विचार करत नाही बसलो किंवा काही, मलाही सुरुवातीला काहीच माहीत नव्हतं की grampanchayat काय असते. पण शिकण्याची धडपड आणि आपल्याला म्हणजे तुम्ही शिकण्याची कायम तयारी ठेवली पाहिजे. जोपर्यंत तुम्ही शिकत नाही तोपर्यंत पुढचा आपल्याला म्हणजे वेळच समजतो. आता सांगितलं स सरपंचांनी सुद्धा की ग्रामसेवक आपल्याला वेडे समजतात, हे करतात, पण ग्रामसेवक का वेडे समजतो तर आपल्या अडाणीपणाचा फायदा घेतो. तुम्ही जर सक्षम असाल तर ग्रामसेवक का क्रॉस जाईल, नाही जाऊ शकत क्रॉस, त्याला त्याच्या नोकरी प्रिय आहे. सरपंचांनी जर सांगितलं सांगावड्याच्या की बाबा तुम्ही कागदावर बोला, कागदावर बोलता आलं पाहिजे आपल्या सरपंचांना. इथं कुठंतरी कमी पडतोय आपण. दुसरी गोष्ट, sarpanch लॉग इन, माझ्या एक मी त्यात अभ्यास केला की प्रॉब्लेम सरपंचांचे काय, तर एक सरपंचाचं एक लॉग इन पाहिजे. आता सिव्हिल इंजिनियर पण आहेत आपल्याकडे sarpanch, ते सांगतील की ज्यावेळेस आपल्या गावामध्ये काम केलं जातं, कोणतंही करा विकास काम, त्याचं एम बी रेकॉर्ड म्हणजे मोजमाप करण्याचा अधिकार त्या संबंधित शाखा अभियंताला आहे, जेई, आपण जेई म्हणतो, ज्युनियर इंजिनियर. त्याचं ऑनलाईन लॉग इन आहे, तो फॉरवर्ड करतो डीईला, डी म्हणजे त्याचा तो डेप्युटी इंजिनियर, तो लॉग इन क फॉरवर्ड, तो बिल चेक झाल्यानंतर तो ठेकेदाराला पाठवतो, म्हणजे संबंधित ज्याने ठेकेदाराने काम केलं आहे, ठेकेदार ती बिल चेक करून ते ऑडिटरला जातं झेडपीला.
झेडपी ऑडिटर सगळं चेक करून मग एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, मग ते अर्थ विभाग, मग कॅशियर, असे ते सगळे डिपार्टमेंट आहेत. मग इथं सरपंचाचं पण एक लॉग इन असावं असं मला वाटतंय ग्रामपंचायतचं. जर आपल्या गावामध्ये कोणतंही काम असू द्या, आता बरेचसे प्रॉब्लेम असे आहेत की कागदावरती हँडओव्हरिंग पाहिजे पण ते कागदावरती होत नाही. परस्पर बऱ्याच जणांक सरपंचांचे शिक्के आहेत किंवा परस्पर ग्रामसेवक पण देऊन टाकतात हँडओव्हरिंग, हे कुठंतरी चुकीचं आहे. जर तिथं तुम्हाला ऑनलाईन जर मेसेज आला, तुमचं लॉग इन असेल तर तुमचं बिल, तुमच्या गावात झालेलं काम तुम्हाला स्वतः चेक करता येईल आणि तुम्ही ओके केल्याशिवाय त्याला पैसे मिळणार नाहीत. म्हणजे हा एक महत्त्वाचा मुद्दा माझ्या दृष्टीने वाटतोय की हा आपण घेतला पाहिजे. चौथा, आपल्या सरपंचांना निलंबित करण्याचा अधिकार हा सीओंकडे आहे, डेप्युटी सी ओ किंवा ह्याला आहे. आपल्या कारवाई आपल्यावरती बी डी ओ पण करू शकतो किंवा सी ओ करू शकतो, आयुक्त आहे. आपण स-, स-, म्हणजे grampanchayat ही स्वायत्त संस्थाच मानली जाते की ही स्वतंत्र काम करणारी एक यंत्रणा आहे. जर असं मानलं जातं तर जसा आमदार जनतेतून निवडतो तसा सरपंचही जनतेतून निवडतोय. मग आमदाराला सस्पेंड करण्याचा अधिकार, अ, राज्यपालांकडे ठेवला आहे, तसा sarpanch सुद्धा त्या गावचा पुढारी म-, नेता आहे आणि sarpanch हा तसं म-, मानलं जातं की राष्ट्रपतीचा जसा कारभार आहे तसा सरपंचाचा कारभार चालतो, तसा आपलाही सरपंचांवर कारवाई करण्याचा अधिकार हा फक्त राज्यपालांकडेच असावा असं माझं म्हणणं आहे. म्हणजे वैयक्तिक माझं एक मत आहे, त्याच्याबद्दल थोडंसं आपण सगळ्यांनी हे करायला पाहिजे. चौथी गोष्ट, sarpanch मानधन. बरेचसे sarpanch म्हणतात, बरेचसे मलाही फोन येतात की काय ते तीन हजार रुपये मिळतात, बावीसशे पन्नास रुपये मिळतात आणि त्यात काय होतं आपण एक दिवस चहाला बसलो तरी ते संपून जातात असं बऱ्याच, पण सगळ्यांचीच परिस्थिती तसं नाही आहे. बरेचसे sarpanch असे आहेत की ते आजही एस टीने प्रवास करतात आणि आपलं गाव पुढे चालवतात. तर तो मुद्दा आपल्यासाठी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हे मी मुद्दे घेतलेत, हे आपण आत्ताच्या लेटर हेडवरती आपण सगळ्यांकडे मागणी आपल्या संघटनेच्या वतीने करणार आहे. ह्याच्यामध्ये जर काही राहिले असतील तर आपण ते सुचवा. नंतर नंतर ग्रामसंख्या, ग्रामसेवकांची संख्या वाढवणे. प्रत्येक तालुक्यामध्ये बोंबे की ग्रामसेवक खूप कमी आहेत. आपण म्हणतो की बी डी ओकडे जातो की ग्रामसेवक पाहिजे, मला चांगला पाहिजे, पण ॲक्च्युअली परिस्थिती पाहिली तर ग्रामसेवक त्यांच्याकडेच खूप कमी आहेत. एका ग्रामसेवकडे तीन तीन चार चार गावं पण आहेत, अशी पण परिस्थिती आहे. त्याच्याकडं बी डी ओकडेच माणूस नाही आहे तर तो आपल्याला चांगला ग्रामसेवक देईल कसा? आमच्या तर वेल्ह्याची अशी परिस्थिती आहे, म्हणजे दुर्दैव आहे की वेल्हे तालुका हा सगळ्यात पुणे जिल्ह्यात सगळ्यात छोटा तालुका, सगळ्यात मागास तालुका, तिकडे लक्षच कोणी देत नाही. आणि सस्पेंडेड जेवढे तुमच्याकडे होतात ग्रामसेवक ते आमच्याकडे टाकतात का तर त्यांना शिक्षा मिळावी म्हणून. म्हणजे ही वेल्ह्याची इमेज आहे आमच्या, अशी परिस्थिती आहे. तर हे म्हणजे दुर्दैव आहे. मी त्याच तालुक्यातला आहे, पण आजची परिस्थिती ही अशी आहे, तर हे कुठंतरी बदललं पाहिजे आणि ग्रामसेवक संख्या वाढली पाहिजे. माझं तर म्हणणं आहे, एक ग्राम एक grampanchayat एक ग्रामसेवक हा दिलाच पाहिजे, कारण गाव sarpanch आणि ग्रामसेवक हे त्या गावचं एक ने-, नेतृत्व असं आहे, दोन चाकं म्हणतात गाडीची, की त्याशिवाय ते गाव पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळे ही दोन्ही चाकं चांगली पाहिजेत.
दुसरी गोष्ट, आता पाचवा प्रश्न आहे त्या घेतलेला आपण पंधरावा वित्त आयोग निधीबाबत. बऱ्याच सरपंचांचे मला वैयक्तिक फोन आले की पंधरावा वित्त आयोग जसा चौदावा वित्त आयोग आपण चेकनी खर्च करू करत होतो तसा हा पंधरावा वित्त आयोग चेकनी खर्च करण्यात यावा. पण ते शक्य नाही आहे, कारण हा केंद्राचा निर्णय आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे, हा काय राज्य शासनाच्या हातामधला विषय नाही आहे. आपण सेंट्रलपर्यंत पण जाऊ, पण आता डिजिटलायझेशनचा जमाना आहे, डिजिटलायझेशनमध्ये सगळं जगतायत, त्यामुळे वैयक्तिक चेकनी किंवा ते तशा गोष्टी होणार नाही. चुकीची मागणी करण्यात काय अर्थ नाही. हा पंधरावा वित्त आयोग हा खर्च कसा करावा ह्याबद्दल दोन मिनिटं सांगतो तुम्हाला की बऱ्याचशा गावांमध्ये किती जण sarpanch स्वतःचा डी पी आर स्वतः बनवतात पंधरावा वित्त आयोगाचा. आपल्या बऱ्याच सरपंचांचा असा हे विषय आहे की गावामध्ये काय पाहिजे, पुढच्या वर्षी मला जो निधी येणार आहे त्याच्यात माझं गाव कसं पुढे गेलं पाहिजे हे माहीतच नाही. एक ग्रामसेवक काय करतो आणि ह्याचा फायदा घेऊन कुठल्या ग्रामसेवकनी किंवा कुठल्या सरपंचानी, तालुक्यात कोणतरी असतं, चांगला डी पी आर बनवलाय, चांगलं त्या पूर्ण त्या ह्याच्यामध्ये नऊ नाईन थीममध्ये बसतोय असं बनवलंय, यामध्ये जो चांगला आहे तोच कॉपी पेस्ट करणार आणि तो तुमच्याकडे घेतला जातो.
टीमवर काम करतात.
बऱ्याचशा प्रॉब्लेम आहेत असे. माझ्या गावामधली रिक्वायरमेंट वेगळी आहे, माझ्या गावाला आजही रस्ता नाही, मी रस्ताच मागणार ना. तुमच्या गावाला ऑलरेडी रस्ता आहे तर तुम्ही रस्ता मागून करणार काय? मग यात भौगोलिक परिस्थितीचा किंवा गावातल्या प्रत्येक गावाची शिव बदलली तर मागण्या बदलतात, गावाच्या अडचणी बदलतात. मग आपल्या गावाला काय पाहिजे हे आपणच स्वतः तयार केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, डी एस सी तुमची ऑनलाईन सिग्नेचर येते, तुम्ही जसं चेकवर सही करता तशी ती डिजिटल सिग्नेचर आहे. तुम्हाला ओ टी पी येतो मोबाईलवर, तुम्ही ओ टी पी टाकला तर तुम्ही पेमेंट दिलं, हे झालं तुमचं. बऱ्याचशा सरपंचांच्या डी एस I ग्रामसेवकांकडे. हे sarpanch विसरलेत की sarpanch हा त्या म्हणजे grampanchayat अभिलेख कक्षाचा अध्यक्ष आहे, म्हणजे जे काय डॉक्युमेंटली सगळ्या गोष्टी आहेत याचा अध्यक्ष sarpanch आहे, ग्रामसेवक नाही. पण आपण त्याला सगळा मालक समजलाय आणि कुठंतरी त्याच्या हातामध्ये सगळी सत्ता दिली आहे आणि यामुळे आपल्याला अडचणी होतात आणि आपण ओरडत बसतो की हे काम होत नाही, ते काम होत नाही. पण स्वतः आपल्यात किती ज्ञान आहे कुठंतरी ते मागे आहे आपण, हे शिकलं पाहिजे आपण. डी एस सीमध्ये ज्यावेळेस तुम्हाला ग्रामसेवक बोलवतो की चला असं काम केलंय द्या ओ टी पी, सगळे sarpanch, बरेच sarpanch देतात. दुर्दैव आहे, विचारलं पाहिजे कशाचं पेमेंट आहे, काय आहे. पी एफ एम एस शिकण्याची कुणी प्रयत्न केला, किती सरपंचांनी केला की पी एफ एम एस शिकलं पाहिजे. पी एफ एम एस प्रणाली काय आहे, एक ऑनलाईन पेमेंटची पद्धत. त्याला काय होतं, ऑनलाईन तुम्हाला वेंडर ॲड होतो, म्हणजे ख कोण तुमचं येते. त्यानंतर एम ॲक्शन्स ॲप म्हणून एक ॲप्लिकेशन आहे, त्यामध्ये तुमच्या कामाचा फोटो, पहिलं काम झालं की तो अपलोड होतो आणि मग नंतर तुमच्या डी एस सीने ते पेमेंट सुटलं जातं. त्याला तुमचा ठराव ग्रामपंचायतचा, तुम्ही हे कामाला प्रशासकीय मान्यता दिली, हे अपलोड, हे किती सरपंचांनी शिकले. sarpanch आपला शिकतच नाही, sarpanch कुठेतरी मागं पडतोय. sarpanch पेन सहीसाठी उचलतो. माझं म्हणणं असं आहे की ग्रामसेवकांनी पेन सहीसाठी उचलला पाहिजे.
तर तुम्ही शिकाल. किती सरपंचांना स्वतःचा आठ लिहिता येत, म्हणजे ग्रा एखादा ग्रामसेवक नाही आहे आता, एखादा ग्रामस्थ आला, आठ किती जणांना लिहिता येतो? दहा नंबर ठराविक sarpanch आहे, दहा नंबर म्हणजे तुम्ही पावती पुस्तक ज्यावेळेस टॅक्स भरायला येतो, दहा नंबर किती जणांना जमतो, ठराव किती जणांना जमतो, मागणीपत्र किती जणांना जमतं बनवायला. तुम्ही लिहा ना, दहा वेळा चुकाल, अकरा वेळा तर बरोबर येईल. एक मला तर असे sarpanch येतात की ग्रामसेवक आम्हाला ते मागणीपत्रच देत नाही बनवून. अरे बनव ना तू स्वतः मागणीपत्र, ग्रामसेवकने द्यावं, ठराव ग्रामसेवकने द्यावं, कोण म्हणतं? सरपंचाची एकटी सही सगळीकडे चालते, काय म्हणत कोण म्हणतं काय? माझ्या आजपर्यंत ठराव बा बिना ग्रामसेवकचे ठराव मंजूर आहेत, काही होत नाही. पण हे आपण शिकलं पाहिजे, हे कुठेतरी कमी पडतोय आपण, आपल्यामध्ये कमतरता भरपूर आहे. कारण sarpanch
मासिक समित्या नियुक्ती सुद्धा ग्रामसेवक कर.
कारण sarpanch बऱ्यापैकी असं होतं की आता ठीक आहे, बरेचसे sarpanch आता शेव थोडे दिवस राहिलेले आहेत, एक सहा महिने काहींचे कालावधी राहिलेला आहे, पण काही न नवीन sarpanch, पण ज्यावेळेस नवीन sarpanch होतो ना त्यावेळेस तो जरा थोडासा हवेत आपण जातो. म्हणजे मी पण गेलो होतो की sarpanch झालो चला आपल्याला आता काही लई आहे, पण कुठंतरी ते जमिनीवर राहणं हे पण गरजेचं आहे. गावातला येऊन आपल्याला बोलतो क्रॉसमध्ये, भरपूर विरोधक असतात, कोणाला विरोध नाही आहे, विरोध सगळ्यांना असतो. विरोधक किंवा कोणी गावातला येऊन म्हणतो अरे काय तू पुढचं बोलतो, तू आम आम्ही sarpanch केला तुला, आणि हे खरं आहे ना, तो काय खोटं बोलतोय? आज गावातल्यांमुळेच आपण sarpanch आहे, आपण वैयक्तिक थोडी एकटे झालोय sarpanch. मग हे पण जाणीव ठेवणं गरजेचं आहे. आपल्या मुद्द्याकडे येऊया. पंधरा वित्त आयोगामध्ये डी एस सी स्वतःकडे ठेवा, ग्रामसेवकाची पण तुमच्याकडे ठेवा, ज्यावेळेस पेमेंट सोडायचे त्यावेळेस घ्या ना, त्याला द्या ना, हे पण करू शकता. भर भरपूर sarpanch करत नाहीत. ऑनलाईन पेमेंट कसं सोडायचं, जरा त्या ऑपरेटर आहे तुमचा, त्याला घेऊन बसा, शिका, थोडीशी माहिती घ्या. माझं म्हणणं आहे की तुम्ही शिकलात तर होईल, सगळ्यांनाच जमत नाही. ठीक आहे, काही sarpanch शिक्षण कमी आहे, मान्य आहे, तुमचा मुलगा आहे, तुमची मुलगी आहे, तिला घेऊन बसा, तुमच्या विश्वासातला माणूस घेऊन बसा, त्याला थोडंसं हे करा आणि हे माहिती करून घ्या. बऱ्याचशा अडचणी ज्या आहेत ना ह्या आपण आपल्या सोडवू शकतो, आपल्याला बोलायची वेळ लागत नाही. भरपूर सरपंचांचे मी ते वित्त आयोगाचे पासबुक बघतो, बावीस बावीस पंचवीस पंचवीस लाख रुपये शिल्लक आहेत, खर्च होत नाही. काय उपयोग आहे तुम्ही, तुम्हाला त्याचं व्याज खर्च करण्याचा पण अधिकार नाही आहे, त्यावरती व्याज मिळतं ते पण तुम्हाला जिल्हा परिषदेला हँडओव्हर करावं लागतं. मग त्याचा उपयोग काय ठेवून तुमचे पैसे वाढणार नाही काय नाही. मग हे कुठंतरी संपलं पाहिजे. आराखडा बनवताना पुढचा आपल्या गावामध्ये काय कमी आहे, पुढच्या वर्षी सगळे विभाग आहेत का, म्हणजे सगळे घटक सगळ्यांना सोबत घेऊन चाललोय का, ह्याचा पण विचार करता आला पाहिजे. सगळ्यांसाठी कामं धरता आली पाहिजेत आणि या गोष्टीतून तुम्ही आराखडा तयार करा तर तो तुमचा व्यवस्थित खर्च होईल. आता एक grampanchayat sarpanch माझ्याकडे तक्रार घेऊन आले होते की तीन लाख रुपये आमच्याकडे काम धरलंय, ग्रामसेवक काम करत नाही आणि खर्च करत नाही. मग ग्रामसेवककडे गेलो, मला आराखडा नव्हता माझ्याकडे. ज्यावेळेस मी आराखडा पाहिला त्यावेळेस त्यांनी काम धरलं होतं की पाण्याचे मीटर बसवणे तीन लाख रुपये, पाण्याला वॉटर मीटर बसवतो आपण तो. पण ज्यावेळेस त्याचं विचारलं, ग्रामसेवक म्हणला अहो sarpanch त्या गावामध्ये पाणीच नळच नाहीये.
नळाचंच कनेक्शन अजून दिलं नाही त्यांना, मग मीटर कुठं बसवणार? मग आपण सुरुवातीला काम काय धरलं पाहिजे होतं? नळ कनेक्शन. सुरुवात ही आहे. जर मीटर बसवायचं काम तुम्ही नळाच्या आधी धरत असाल तर ते पैसे कसे खर्च होतील, ते किती दिवस तसेच पडून राहतील. मग कुठं तर ना
काम बदल होतं ना, काम बदल, काम बदल करता येतं.
खूप क्रिटिकल प्रोसेस आहे, त्याला सीओनपर्यंत अर्ज करायचे.
चार चार सहा सहा महिने नाही मिळाले.
मला काय म्हणायचे, आपल्या <laughs> सीओनला अधिकार फक्त सीओनला आहे.
काम बदल नाही होत.
सी एकदा तुमचं हे सीओन शिवाय दुसरं पण ह्यामध्ये पडायचंच नाही. आपल्या गावात काय पाहिजे हे ठरवल्या ठरवूनच तुम्ही तुमचा आराखडा बनवा. पंधरा वित्त आयोग सुद्धा तुमचा शिल्लक राहणार नाही. आता ह्याच्यातून मला एक असं वाटतं की संघटन जे सगळे एकत्र झाले पाहिजेत. तर मग तालुकाने आहे आपलं एक ॲप्लिकेशन पण बनवलेलं आहे संघटनेचं, सगळ्यांना त्याला मी तुम्हाला शेअर करल. त्यामध्ये तालुका न्याय एक दर महिना ऑनलाईन मिटिंग एक आपण घेऊ शकतो. मागं सुद्धा घेत होतो आम्ही, बरेचसे sarpanch त्याला जॉईंट होत होते पुणे जिल्ह्यातले सगळे, पण आता जिल्हा नको, आपण तालुका न्याय घेऊ. बऱ्याचशा सरपंचांना खूप अडचणी असतात, ते सगळ्यांपुढे बोलण्यापेक्षा तालुक्यात आपण तेवढ्या तेवढ्या पुरते हे करू. दुसरी गोष्ट, एक कमिटी मला वाटतं असं एक नेमायची की प्रत्येक तालुक्यातून sarpanch त्यामध्ये आले पाहिजेत. आपण संघटनेचे सगळ्यांचे तालुक्याचे पण आता कार्यकारिणी सगळ्यांची जे करूया डिक्लेअर, जरा प्रत्येक ठिकाणी येऊन हे करू. कारण यशदामध्ये मी इकडे गव्हर्नमेंटला त्यांच्याकडे हे, पण माझ्याकडे कुठला हे हा पट्टा आहे थोडासा, म्हणजे भोरवेल्ला, मुळशी, हवेली, आणखी इंदापूर, आपलं सॉरी इकडं जुन्नर, खेड, मावळ वगैरे हा पट्टा जुन्नर वगैरे ह्या साईडचा आहे. त्यामुळे बारामती, दौंड आणि तिकडं थोडासा संपर्क माझा कमी आहे. पण आता त्या निमित्ताने आपण सगळे एकत्र आलो, तुमची मदत लागेल, आपण तिकडं नक्कीच चांगलं काम करू. नंतर sarpanch ग्रामसेवक बैठक हा एक विषय मगाशी घेतला होता, तर हा सुद्धा आपण प्रत्येक एक पत्र आजच्या मिटिंगचा आढावा घेऊन प्रत्येक बीडीओंना पंचायत समितींना पाठवून देऊ की दर महिना sarpanch आणि ग्रामसेवकांची आढावा बैठक झाली पाहिजे. एक साईडला sarpanch, एक साईडला ग्रामसेवक. आणि तालुक्यातले काही sarpanch चांगले हुशार आहेत, त्यांना चांगला अभ्यास आहे, त्यांनी आपल्या सरपंचांची बाजू मांडना. जर ग्रामसेवक जर क्रॉस करतोय, चुकीची माहिती देतोय, तर बीडीओ एक वेळी त्याची साथ देईल, पण आपला जर तिथं माहितीदार असेल तर तो आपल्या सरपंचाची बाजू घेऊन मांडू शकतो. हे थोडंसं करायला पाहिजे. नंतर जिल्हा नियोजनवरती आपले sarpanch पाहिजेत असं वाटलं, मग अशी सगळ्यांचा एक नियोजन झाला, तो एक विषय घेतलेला आहे. दुसरी गोष्ट C S R fund, C S R fund सुद्धा आपल्या गावामध्ये आला पाहिजे. मग तो कसा येतो, तर आपल्या गा-, गावा-, गावाच्या आसपास कंपन्या आहेत, त्याचा कुठला दोन टक्के जो त्यांचा प्रॉफिट आहे, म्हणजे त्या प्रॉफिटच्या दोन टक्के त्यांना समाजकार्यावर खर्च करायचा असा कायदा आहे, त्याला सी एस आर म्हणतात. तर तो फंड आपल्या गावात कसा येईल, तर ते म-, माहिती घेतली पाहिजे सरपंचांनी. आणखी बऱ्याचशा गावांच्या आजूबाजूला ते नसतात, पण अशा सामाजिक संस्थासुद्धा चांगल्या आहेत ज्या काम करतात, त्यासुद्धा आपल्याला मदत करतात, यांच्यापर्यंत पण पोचलं पाहिजे. आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे घेतल्या, ह्याच्या व्यतिरिक्त काय वाटतंय अजून दुसरे कुठले मुद्दे घेतले पाहिजेत? हं?
झेडपीला आणि पंचायत समितीला आपल्याला अं, sarpanch कक्ष उपलब्ध आहे.
sarpanch कक्ष नक्कीच आपण हा एक विषय त्यामध्ये म्हणजे लिहून घेतलेला आहे त्यांनी, तो पण त्यात मर्ज करू. पण एक सांगतो, बीडीओची केबिन ही सरपंचाचीच केबिन असती. बीडीओच्या केबिनला जर तुम्ही डायरेक्ट जाऊन बसले ना, कुठल्या विभागाचा तुम्हाला अडचण आहे, तुम्ही डायरेक्ट जर बीडीओशी डिबेट केलं तर तो त्यांना तिथं बोलून तुमचा दोन मिनिटात विषय सॉल्व्ह करू शकतो. पण ते ठीक आहे, तोपर्यंत तिथपर्यंत आपला sarpanch थोडा पोहोचण्याला थोडासा घाबरतो, पण घाबरण्याची कुठलीही आवश्यकता नाही. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हा सगळा ग्रामपंचायतसाठी काम करणारा विभाग आहे आणि ग्रामपंचायतचा अध्यक्ष हा sarpanch आहे, हे पण तेवढं लक्षात ठेवा. कारण स पंचायत समितीचं, कारण सुप्रीम कोर्टात विचारताना हा विषय मांडला की तुमच्या विरुद्ध असं केलं की तुमच्याकडे कुठलीही यंत्रणाच नाही आहे. मग मी हा आम्ही असं क्रॉस केलं की मग पंचायत समितीचे इंजिनियर आणि जिल्हा परिषदेचे हे कोणासाठी काम करतायत? हे ग्राम स ग्रामपंचायतसाठीच काम करतायत. तर आपल्या हाताखाली ही सगळी काम करणारी मंडळी आहे, आपण त्यांचे अध्यक्ष आहोत, पण कुठंतरी आपण आपली ताकद विसरलोय म्हणून आपल्याला अडचणी होत आहेत. तर सगळ्या युनिटीने एकत्र येऊन जर एकत्र सगळेजण आले, ज्याला बोलता येत नाही तुमच्या वतीने दुसरा कोणतरी बाजू मांडेल, पण ते आपला माणूस पुढं जाईल आणि सपोर्ट होईल. तर सगळ्यांनी याबद्दल थोडंसं म्हणजे चर्चा करणं, एकत्र येणं खरंच गरजेचं आहे. आणि आज आपण इथं म्हणजे वेळ काढून उपस्थित राहिलात याबद्दल मी खरंच मनापासून आपले हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. आपण दिलेले प्रेम मी कायम लक्षात ठेवेल. <laughs> ही कामं भरपूर त्यांनी दिल्यात, तर माझ्या पद्धती जेवढे आजचे जे बैठकीचा आढावा आहे हा घेऊन नक्कीच आम्ही sarpanch संघटनेच्या लेटर हेडवर किंवा काय सगळ्यांकडे मागणी करू आणि ते हे करू. फक्त तुमची साथ हवी आहे. आज वाटलं होतं की सगळा सभागृह फुल होईल, पण आज ब थोडंसं कमी उपस्थिती लाभली, पण ठीक आहे, पुढच्या वेळी सुरुवात झाली, पुढच्या वेळी आपण नक्कीच हे करू. तालुका न्याय पण आता जे कार्यकारिणी स्थापन करायची प्रत्येक तालुक्यात आता कॉन्टॅक्ट करून आम्ही सगळेजण येऊ ठराविक जण, तर तिथं तुमचं सगळं प्रत्येक तालुक्यातून आपापलं सहकार्य मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आज
सर, एक प्रश्न आहे. संसद परिषद म्हणून एक संघटना आहे, तर ती काय, त्याची माहिती काय
नाही, आता sarpanch संघटनेच्या भरपूर परिष संघटना झालेल्या आहे.
हे योगेश पाटील अध्यक्ष आहेत तर
काय झालंय सांगतो, म्हणजे sarpanch संघटनेच्या आता महाराष्ट्रात जवळजवळ मला वाटतं पाच सहा सर्व संघटना काम करत असतील. संघटना ही मी ज्यावेळेस माझं नेमणूक झाली पुणे जिल्हा अध्यक्ष, त्यावेळी संघटना म्हणून मी आलोच नाही, म्हणजे की कुठली संघटना ती एवढं पाहिलं नाही.
नाही, परिषद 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 म्हणून.
माझं एकच भावना एकच भावना होती की पुणे जिल्ह्यातले sarpanch एकत्र आले तर काहीतरी आपण करू शकतो, ही भावना. बऱ्याचशा संघटना आहेत, काही कमर्शियल आहेत, पैसे घेऊन काम चाललंय. मी अनुभव स्वतः घेतलेले आहेत. मला भरपूर संघटनेतून ऑफर आहे की तुम्ही आमच्याकडे या, आपण एकत्र काम करू, पण काय त्याचा हे नाही आहे. भरपूर आहेत अशा संघटना, तर इथं तुम्ही जसं नाव घेता ना तसं. आणखी कोणाचे काही प्रश्न आहेत का?
प्रत्येक ग्राम ग्रामपंचायतला एक पोलीस कर्मचारी ठाणे अंमलदार.
आहेच की.
नाही, बीट असतं ना, बीटनुसार ठाणे अंमल ठाणे अंमलदार तर तालुक्याला आहे, पण तुमच्याकडे हवालदार जो असतो ना प्रत्येकाला आहे. तसं grampanchayat न्याय होणं एवढं पण शासन आपलं हे नाही, तेवढं होणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बरेच sarpanch म्हणतात की आम्हाला आमच्यासोबतच एक पोलीस, पण एक लक्षात घ्यावा, नाही आहे ना, म्हणजे तुमचं नाही पण काही जणांची मागणी आहे की आम्हाला संरक्षण पाहिजे, पण त्याचा पगार आपल्याला द्यावा लागतो त्या पोलिसाचा, आपल्यासोबत आहे, त्याचं खाणं पिणं राहणं, आपली एवढी कॅपॅसिटी नाही. तुम्हाला सांगू का,
बावीसशे रुपये पगार.
तुम्हाला माहिती आहे का, आपल्या पुणे जिल्ह्यातल्या पुणे जिल्ह्यातल्या एक पंचवीस टक्के ग्रामपंचायती एक सक्षम आहेत, त्या सोडल्या ना तर पंच्याहत्तर टक्के ग्रामपंचायतीच्या माझ्यासारखे आहेत. मी चहा पण पाजू शकत नाही तुम्हाला ग्रामपंचायतमधनं, ही परिस्थिती आहे. त्यामुळे तो एक खूप सरपंचांना माझं हे पण एक म्हणजे विनंती आहे की आपल्याला काय मिळेल, जे मिळणार तेच मागितलं पाहिजे. खूपच काहीतरी मागणं, मी माझ्या गावात रस्ता नाही, मी जर म्हणलं आमच्याकडे विमानतळ व्हावं, रेल्वे यावी, नाही होणार ना. परिस्थिती जी आपली आहे त्यानुसारच आपण मागणी केली पाहिजे. प्रत्येक विभागाच्या मागण्या वेगळ्या आहेत. जिल्हा परिषदेचा सी ओ वेगळे अधिकार आहेत, कलेक्टरला वेगळे अधिकार आहेत, ग्रामविकास मंत्रालयाला वेगळे अधिकार आहेत. आपण कोणत्या दारामध्ये गेल्यावरती आपली ही मागणी मन मान्य होईल ह्या पद्धतीत आपण पुढे गेलं पाहिजे. आपण आम्ही सगळी टीम तुमच्या सगळी सोबत आहे, आमच्यासोबत भोर तालुक्याचे अध्यक्ष अमोल लिमन ते पण कंटिन्यू सोबत असतात, डेबे साहेब आहेत sarpanch, भरपूर तालुक्यातले sarpanch, संतोषदादा गोळे आहेत भोरचे, भरपूर असे सगळे sarpanch आहेत. बारामती, इंदापूर थोडंसं, दौंड वगैरे थोडंसं आमच्या संपर्कात नव्हतं, जे सर संपर्कात होते त्यांनी इंटरेस्ट दाखवला नाही. आम्ही खूप प्रयत्न केले की त्या सरपंचांपर्यंत पोहोचण्याचा, पण तिकडून तेवढा फीडबॅक आला नाही किंवा मदत मिळाली नाही. तर आपण खरंच नक्की एकदम मदत करणारे एकदम नेतृत्व आहे, तर सोबत आमच्या खरंच आमच्या पाठीशी उभे राहा, सोबत राहा, एवढेच तुम्हाला माझी विनंती आहे. <clears throat> कुणाचे काही प्रश्न असले तर दोन मिनिटात घेऊ, नंतर चहा नाश्ता खाली आहे चार वाजता.
वर्षातून एक अ, नाही का मगाशी सांगितल्याप्रमाणे वर्षातून जे एक सीओनची आढावा बैठक होते ना, त्याला sarpanch उपस्थित असणं, तो एक मुद्दा घ्या. कारण वर्षात.
आपण हे सगळे आजचे मुद्दे ना लेटर पॅडवर सगळ्यांना सांगू.